हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज तुम्हाला मी दाखवणार आहे फ्रंट collar cutting कशा पद्धतीने असतं पार्ट 1मध्ये. तर आपल्या इथे फक्त कटिंगच दाखवणार आहे मी. तर हा पीस अस्तरचा आहे, तो मी 1 मीटर घेतलेला आहे. जर तुम्हाला फुलबाही नसेल तर तुम्ही 80 सेंटीमीटर कपडा घेऊ शकता अस्तरचा. इथे मी घेतलेले आहे पूर्ण उंची. पूर्ण उंचीमध्ये मी वाढवणार आहे 1 इंच. आपला हा मी पहिल्यांदा तुम्हाला पाठीचा भाग दाखवणार आहे. पाठीचा भाग कशा पद्धतीने कटिंग करतात ते सांगणार आहे. पूर्ण उंची अधिक 1 इंच आपल्याला घ्यायचा आहे. शोल्डर आपलं पूर्ण बोटनेक टाईपमध्ये घेऊन त्याचा निम्मा शोल्डरचा भाग घ्यायचा आहे. तर इथे येत आहे माझं शोल्डर 7 इंच, मुंडाही आपला 7 इंच येत आहे. तर छातीचा घेर आपला आहे त्याच्यामध्ये चौथा भाग काढून आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे. पहिल्यांदा इथे मी पाठीचा भाग कशा पद्धतीने हे कटिंग करत आहे ते दाखवणार आहे. मुंड्यामध्ये आपल्याला आकारासाठी घ्यायचा आहे 1.25 आणि इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली मी घेत आहे कमर घेर चौथा भाग अधिक 1.5 इंच. अशा पद्धतीने पाठीचा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला. गळा रुंदी आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंच टाकायचे आहे. इथे मी घेत आहे 2.5 इंच, त्याच पद्धतीने तुम्ही पण 2.5 इंच घ्या गळा रुंदी. इथे बघू शकता गळा रुंदी 2.5 घेतल्यानंतर इथे 1 इंच घ्यायचा आहे आणि जसा इथे मी आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा कशा पद्धतीने तुम्हाला आवडले काही. तर इथे बघू शकता मी पहिल्यांदा पाठीचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला शोल्डर साईडचं फिटिंगची साईड कटिंग करून घ्यायची आहे. गळ्याचा आकार आहे 1 इंचाचा, तो मी ज्या वेळेला आपलं टीचिंगचा व्हिडिओ येईल त्यावेळेला मी तुम्हाला तो दाखवणार आहे कशा पद्धतीने कट केला होता ते. तर इथे आपला आहे ते शोल्डर घ्यायचं आहे फ्रंट साईडला सेम टू सेम. इथे मी पहिल्यांदा आधीगरती पुढील उंची टाकून शनी अशा पद्धतीने रेस मारून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी. इथे बघू शकता तर आपलं प्रिन्स कटमध्ये येणार आहे फ्रंट collar cutting. तर इथे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 7 इंच. त्यानंतर आपल्याला इथे मुंडा पण सेम टाकायचा आहे, बॅक साईडला टाकला, फक्त पुढील भागासाठी आपल्याला 2 इंच वाढवायचा आहे. इथे कमरघेरमध्ये पण आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच वाढवायचे आहे. आणि इथे मी जसं आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्या, बघू शकता.
शिलाई मार्जिन कशा पद्धतीने काढलेले आहे मी. त्यानंतर आपल्याला इथे कमरमध्ये वाढवायचं आहे 1.5 इंच, कारण आपला हा प्रिन्स कट आहे ब्लाऊज पुढील भाग फ्रंट कॉलर. इथे बघू शकता मी गळा रुंदी टाकलेली आहे 2.5. आपली गळा उंची घ्यायची आहे इथं 2.5 इंच, कारण आपल्याला फ्रंट कॉलर म्हणजे पूर्ण गळ्याबरोबर कॉलर येणार आहे याची, तर फक्त 2.5 इंचच टाकायचं आहे. इथे आपल्याला घ्यायचं आहे 3.5, इकडे 1.5 इंच, इकडे अर्धा इंच. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने फ्रिन्ससाठी क्रॉसिंग घ्यायचं आहे, जसं मी इथे घेत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हा आकार द्यायचा आहे मुंड्याकडं फ्रिन्स कटचा, जसा मी इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, पुढील भागासाठी आपल्याला उंची वाढवायची नाही आहे अजिबात. इथे थोडंसं पाव इंचानं आपल्याला क्रॉसमध्ये शोल्डरमध्ये टाकायचं आहे आणि उंचीमध्ये वाढवायचं नाही आहे. पूर्ण उंची मी वाढवली, पाटील भागाला 1 इंच वाढवलेलं असते. आणि इथे मी क्रॉसिंग 1.25 1.25 मध्ये टाकून घेतलेलं आहे. प्रिन्स कटचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी आहेतच, त्याच पद्धतीने काढायचं आहे. बोटनेटचं जसं मी इथे कटिंग सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने. तर इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे प्रिन्स कट. जशी तुमची प्रिन्स कटची पद्धत आहे त्या पद्धतीने पण तुम्ही कटिंग हे करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त गळ्याचं जे बोटनेट टाईपमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. जसं मी ते कटिंग करून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. फ्रंट बाजू आहे पुढील ती कट करायची नाही आहे मधनं, हे लक्षात ठेवा, कारण आपलं पुढं काही हुक वगैरे येणार नाहीत. तर मी इथे डबल घडी घालून इथे बाहीसाठी कटिंग केलेलं आहे, म्हणजे 4 घड्या आपल्या इथे तयार होत आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 2 बाह्या निघणार आहेत. तर इथे मुंड्यासाठी माझा कपडा जो आहे ते कमी पडलेला आहे, मुंडा अधिक 3 इंच घेतो, पूर्ण उंची बाहीची लॉंग येणार आहे. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला 2.5 वर आणि 1.25 वरती क्रॉस रेष मारून बाहीचा आकार देणार आहे मी इथे, जसा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने देऊ शकता तुम्ही पण. आणि ह्या बाहीला आपलं जॉईंट येणार आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यातच दाखवलेले आहे बाही, कारण जॉईंटचं नंतर मी देणार ज्यावेळेला टीचिंगची बाही दाखवणार त्यावेळेला. तर इथं आहे तो मी मेन पीस जो आहे तो हातरलेला आहे. पहिल्यांदा मी इथे करणार आहे बाही कटिंग, एक साईडला बाही कटिंग आणि एक साईडला बॅक कटिंग. जसं इथे मी दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पीस खूप लॉंग आहे. तर इकडल्या साईडला आपली धडी येणार आहे आणि त्या साईडला पण धडी आहे, तर ती कटिंग करून घेणार आहे मी. तर इथे बघू शकता मी पहिल्यांदा काय केलेलं आहे, बाही ठेवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने बाहीला आता मेन जो पीस आहे त्याला आपल्याला जॉईंट द्यायची काही गरज लागणार नाही आहे, कारण ऑलरेडी हा मी एक्स्ट्रा काढलेला आहे. पाठीचा भाग इथे मी ठेवून कट करणार आहे व्यवस्थित, इथे बघू शकता.
दोन धडे आलेले आहेत दोन्ही साईडला. तर मी पाठीचे बाजूला पण घेतलेला आहे आणि बाहीला पण घेतलेला आहे. तर आपण पाठीचा भाग आहे तो कटिंग करून घेत आहे आता. बाही झाल्यानंतर कधीही पाव पाव इंचाने कपडा सोडून अस्तरपेक्षा एक्स्ट्रा तर तुम्ही ते कटिंग करून घ्या. त्यानंतर इथे बघू शकता मी ही जी फ्रंट बाजू आहे आपली, लक्षात ठेवा मी कटिंग केलेली नाही आहे ती, कारण आपलं ज्या वेळेला आपली शिलाई काम करायचे आहे त्यावेळेला इथं हिची गरज नाही असं मला वाटतं, कारण फ्रंट बाजूला आपली कॉलर येणार आहे, त्याच्यामुळं तिथं आपल्याला हुक किंवा बटन अजिबात काहीसुद्धा लावायचं नाही आहे. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवा फ्रंट बाजू आहे ती कट करायची नाही, तशीच ठेवायची आहे. त्यानंतर इथं मेन जो आपले प्रिन्स कट जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे, जसा मी ते केलेला आहे. आणि जो राहिलेला आपला कपडा आहे तो कॉलरसाठी वगैरे येणार आहे. ती कॉलरचं कटिंग मी डायरेक्ट ह्याच्यातच दाखवणार आहे शिलाई काम करताना.